माझा नमस्कार. मी माझ्या गव्हाच्या शेतावर असून मी तिथून आपल्या गव्हाच्या live तुम्हाला देत आहे. आता माझा जो 2189 गहू आहे हा फोकीव पद्धतीचा आहे. धानामध्ये आपण फोकला होता. जवळपास आपण 15 नोव्हेंबरला त्याची फोकणी केली होती फोकीव पद्धतीने. तर 15 डिसेंबर 15 जानेवारी म्हणजे जवळपास 2.5 महिने आपल्या गव्हाला झाले आहेत आणि आपला गहू आता पोटऱ्याच्या स्थितीत आहे पूर्णपणे. बघू शकता, पूर्णपणे पोटऱ्या आला आहे गहू आपला. आणि हा फोकीव पद्धतीचा गहू आहे का आपण आपल्या धानातच फेकला होता याला, बघू शकता तुम्ही. तर तुम्ही आपल्या गव्हाच्या live बघू शकता. या पटापट आपल्या गव्हाच्या liveला या. या मित्र मैत्रिणी मंडळी, शेतकरी बंधू आणि इतर जे कोणी आपल्या liveला उपलब्ध होत असतील त्यांनी माझ्या शेतावरील माझ्या गव्हाच्या live तुम्ही बघू शकता. बघा, मी माझ्या गव्हाच्या शेतावर आहे. या पटापट liveला या, या पटापट पटापट या liveला. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा. कॉमेंट करून तुम्ही विचारू शकता. लाईक करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. या पटापट liveला, या पटापट. मी गव्हाच्या liveला या. मी माझ्या गव्हाच्या शेतात आहे. या पटापट, कॉमेंट करून विचारू शकता. लाईक करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. आणि या गव्हाबद्दल तुम्ही माहिती पण विचारू शकता. हा माझ्या 2189 जातीचा गहू असून मी माझ्या शेतावरून तुम्हाला live देत आहे. मी शेतात प्रत्यक्षात माझ्या गव्हाला पाणी देणे सुरू आहे नराचे. आणि पूर्णपणे गहू आता पोटरे आला आहे. हा फोकीव पद्धतीचा गहू आहे. हा फोकीव पद्धतीचा गहू आहे. हा पेरीव पद्धतीचा नाही आहे. हा फोकीव पद्धतीचा आपला गहू आहे. आपण धानामध्ये कापणीच्या अगोदर 10 ते 12 दिवस अगोदर आपण हा गहू फोकला आहे. आणि फोकल्यानंतर त्यानंतर आपण धान कटाई केली आणि धान कटाईनंतर आपण या गव्हाच्या पूर्ण नियोजन केला, सल्फेट औषधी, आणि आता हा गहू आपला आता पूर्णपणे पोटऱ्यावर आलेला आहे. बघू शकता तुम्ही. आणि या गव्हाला 1.5 ते 1.75 महिने घ्यायला वेळ आहे. 2.5 महिने पूर्ण झाले आहे आणि येत्या 1.5 महिन्यात हा गहू कापणीसाठी उपलब्ध होणार आहे. 15 मार्चच्या नंतर, 15 ते 20 मार्चच्या नंतर. बघू शकता, हा आपला गहू आहे आणि मी गव्हाच्या पिकातूनच आपल्याला लाईव्ह देत आहे. बघू शकता तुम्ही आपला गव्हाचा लाईव्ह. आणि माझ्या गव्हाच्या बांध्याला पाणी सुरू आहे बघा. आणि तिथून तुम्हाला मी आपला गव्हाचा लाईव्ह देत आहे. या तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा, विचारा कॉमेंट करून. या पटापट गव्हाच्या लाईव्हला या. या पटापट लाईक करा, कॉमेंट करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल Vidarbhatil Shetkari तर सबस्क्राईब करा. या पटापट, या पटापट लाईव्हला या. मी माझ्या गव्हाच्या शेतावरून हा तुम्हाला लाईव्ह देत आहो. बघू शकता तुम्ही. या पटापट. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा. कॉमेंट करून तुम्ही विचारू शकता गव्हाबद्दल. हा आपला 2189 जातीचा गहू असून हा आपला फोकीव पद्धतीचा आहे. धान कटाईच्या 15 दिवस अगोदर आपण हा गहू फोकीव पद्धतीने फोकला आहे बांध्यामध्ये. त्यानंतर आपण धान कटाई केली आहे आणि त्यानंतरच आपण त्याच्या सल्फेट औषधीचा नियोजन केलं आहे. बघा, आपल्या गव्हाला आता पाणी सुरू आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा. कॉमेंट करून विचारू शकता गव्हाबद्दल. आणि गव्हाबद्दलच सोडा, इतर शेतीच्या कोणत्याही उत्पादनाबद्दल तुम्ही मला कॉमेंट करून माहिती विचारू शकता. हा आपला गहू आहे बघा.
बघू शकता, हा गहू आपला आता पूर्णपणे पोटऱ्यावर आलेला आहे. बघा, पूर्णपणे पोटऱ्यावर आला आहे आपला गहू. आणि येत्या बघू शकता, पोटऱ्या आला आहे आपला गहू, पूर्णपणे पोटऱ्या आहे. एक दोन लोंबा फक्त बाहेर निघलेले आहेत. बघा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा. Vidarbhatil Shetkari, कारण की आपण आपल्या शेतीतील नवनवीन उत्पादने आपण दाखवत असतो. चाहे मिरची असो, वांगा असो, गहू असो, धान असो, या कोबी असो, तुरी असो, आपण पूर्णपणे फसल आपल्या शेतातील नवनवीन फसल आपण दाखवत असतो. कोण्या पद्धतीने लावणी करतो, कोण्या पद्धतीने केव्हा कोणता का करतो आपण, हे सर्व आपण दाखवत असतो. म्हणून बघू शकता, आपला गहू पूर्णपणे पोटरे आला आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, लाईक करा, लाईक करा. नवनवीन पिकांचे व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा. कॉमेंट करून विचारू शकता. या पटापट लाईव्हला या गव्हाच्या, हा आपल्या गव्हाच्या लाईव्ह मी तुम्हाला इथून दाखवत आहे. या पटापट, आपल्या गव्हाला आता पाणी सुरू आहे. या पटापट. लाईक करा, कॉमेंट करा भाऊ तुम्ही, आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा. या पटापट आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा. या पटापट आपल्या गव्हाच्या लाईव्हला या. आपला गहू आता सध्या पोट्याच्या स्थितीत आहे आणि 5%, फक्त 5%, 0 ते 5%मध्ये आपला गहू त्या लोंबा बाहेर निघलेले आहेत बघा. आणि आपल्या गव्हाला आता 2.5 महिने पूर्ण झाले असून आता दुसरा पाणी सुरू आहे. दुसरा आणि अंतिम पाणी, आपण दोनच पाणी देतो आपल्या गव्हाला. या पटापट लाईव्हला या, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा दादा, कॉमेंट करा. आपल्या चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा. कॉमेंट करून तुम्ही विचारू शकता. या दादा लाईव्हला या, या पटापट.
कमेंट करा दादा, कमेंट करून विचारू शकता तुम्ही. या पटापट आपला गव्हाचा लाईव्ह बघू शकता तुम्ही. या पटापट लाईव्हला. कमेंट करा, लाईक करा. मी माझ्या शेतावरून 2189 जातीच्या गव्हाच्या आपल्याला लाईव्ह देत आहो. बघा, मी प्रत्यक्षात आपल्या गव्हाच्या बांधावर असून तिथून आपल्याला हा लाईव्ह देत आहो. बघा, गहू आपला पूर्णपणे पोटऱ्यावर आलेला आहे आणि तिथून आपण आपल्याला लाईव्ह देत आहो. या पटापट आपल्या लाईव्हला. जे कोणी असतील ते लाईव्हला या पटापट. या बघा, शेताचा आपला हिरवगार गहू आहे आणि 2.5 महिन्याचा आपला गहू झालेला आहे आणि येत्या 1.5 महिन्यात, 1.5 ते 1.75 महिन्यात हा गहू आपला कापणीयोग्य होणार आहे 15 मार्चच्या नंतर. या पटापट लाईव्हला या दादा. बघू शकता तुम्ही आपल्या गव्हाच्या लाईव्ह. मी आपल्या गव्हाच्या शेतावर आहे. बघा, या पटापट लाईव्हला. बघू शकता तुम्ही आपला गव्हाचा लाईव्ह. कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करून विचारू शकता तुम्ही. दादा, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा दादा, पटापट कमेंट करा. कमेंट करून तुम्ही विचारू शकता. पटापट लाईव्हला या. या पटापट लाईव्हला, गव्हाच्या लाईव्हला या. मी माझ्या गव्हाच्या शेतावर असून तिथून आपल्याला मी लाईव्ह देत आहे. बघा, आपल्या गव्हाच्या शेत आहे. आपला गहू 2.5 महिन्याचा झाला असून हा आपला धानामधील फोकीव पद्धतीचा गहू आहे. आपण त्याला फोकीव पद्धतीच्या धानामध्ये गहू फोकला आहे. त्यानंतर आता आपण धान कटाई केली, त्यानंतर आपण त्याला खत दिला, तणनाशक दिला आहे. आता आपला गव्हाला आपला पाणी सुरू आहे आणि हा दुसरा आणि शेवटचा पाणी आहे. यानंतर आपण पाणी देणार ना गव्हाला. बघू शकता, या पटापट लाईव्हला या, या दादा पटापट लाईव्हला या गव्हाच्या. बघू शकता तुम्ही आपल्या गव्हाच्या लाईव्ह. या पटापट. आणि मी माझ्या गव्हाच्या शेतावर असून तिथून तुम्हाला मी लाईव्ह देत आहे गव्हाच्या. बघू शकता आपल्या गव्हाच्या शेत. कॉमेंट करा, लाईक करा, कॉमेंट करा पटापट, लाईक करा दादा, कॉमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. या दादा पटापट आपल्या गव्हाच्या लाईव्हला या, सबस्क्राईब करा, लाईक करा. बघा आपला गव्हाच्या शेत बघा, बघू शकता तुम्ही. या दादा पटापट गव्हाच्या लाईव्हला या शेतामध्ये. माझ्या शेतातून मी तुम्हाला गव्हाच्या लाईव्ह देत आहे. या गव्हाला पाणी सुरू आहे, बघू शकता तुम्ही. या पटापट गव्हाच्या लाईव्ह बघू शकता तुम्ही. मी माझ्या गव्हाच्या शेतामध्ये आहे आणि तिथून तुम्हाला लाईव्ह देत आहे. या दादा गव्हाच्या लाईव्हला या पटापट या. मी आपल्या शेतावरून तुम्हाला या माझ्या गव्हाच्या लाईव्ह देत आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा. सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, लाईक करा. या पटापट लाईक करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा. या पटापट सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा. आणि या गव्हाबद्दल तुम्ही मला माहिती विचारू शकता. या हा फोखी पद्धतीचा आपला गहू आहे आणि आपण कॅनलच्या पाणी देत आहोत आता, बघू शकता. बघा, ओम शांती. धन्यवाद दादा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा. मी माझ्या गव्हाच्या शेतात आहे. गव्हाच्या live आहे दादा, बघू शकता. मी माझ्या गव्हाच्या शेतामध्ये आहे आणि तिथून आपल्याला live देत आहे. माझा गहू 2.5 महिन्याचा पूर्ण झालेला आहे आणि फोकीव पद्धतीचा आहे. तुम्ही चॅनलवर आल्याबद्दल दादा धन्यवाद. बघू शकता, माझ्या गव्हाचा पीक 2.5 महिन्याचा झाला असून आता याला 1.5 ते 1.75 महिने वेळ आहे कटाईसाठी. आता पोटऱ्यावर आहे. लाईक करा दादा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला, Vidarbhatil Shetkari(विदर्भातील शेतकरी) या चॅनलला. बघू शकता दादा, आपला गव्हाचा शेत. मी माझ्या गव्हाच्या शेतावरून आपल्याला live देत आहे. कुठून आहात दादा? ओम शांती. धन्यवाद दादा चॅनलवर आल्याबद्दल लाईव्हला. कुठून आहात दादा? या लाईव्हला पटापट कॉमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा दादा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. या दादा, पटापट लाईव्हला या. या पटापट लाईव्हला. या पटापट लाईव्हला या. सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा. धन्यवाद. चला, मी माझ्या live समाप्त करत आहे. हो ना, आता फोडतो. हा टेकराव चढायला होता थोडासा. काय? हो, त्याला आत फोडून द्यावं लागेल.
ते खांड फोडून देतो. मग हा स्वतःतून तर येते.